अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आहे राखी पौर्णिमा, जिला आपण रक्षाबंधन किंवा नारळी पौर्णिमा असं देखील म्हणतो. तर आजच्या दिवशी आपल्याला घरामध्ये काही उपाय करायचे आहेत. आपण भावाला राखी बांधणार आहोतच, त्याचबरोबर हे जे उपाय आहेत ते पण आपण करणार आहोत. यामुळे घरामध्ये सुखशांती येते, घराची भरभराट होते. तर पहा, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे घरामध्ये आपल्याला ही एक वस्तू जाळायची. आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती हे एक पान लावायचे, म्हणजेच या पानाचं तोरण लावायचं आहे आणि आपल्याला या एका ठिकाणी दिवा लावायचा आहे. तर ही सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. तर पहा, दर महिन्याला पौर्णिमा येते, दर महिन्याला अमावस्या येते. प्रत्येक पौर्णिमेचं अमावस्येचं स्वतःचं असं वेगळं महत्त्व आहे आणि ही जी पौर्णिमा आहे श्रावण महिन्यात आलेली अत्यंत महत्त्वाची असते. हिला नारळी पौर्णिमा, राखी पौर्णिमा, श्रावण पौर्णिमा अशा अनेक नावांनी ओळखलं जातं आणि श्रावणात आल्यामुळे ही पौर्णिमा अधिक शुभ फलदायी असते. शीघ्र फळ आपल्याला केलेल्या उपायांचं मिळतं. म्हणून आपण जे आपण उपाय करणार आहेत ते आवर्जून केले पाहिजेत. बघा, आपण कष्ट करत असतो, मेहनत करत असतो, पण आपल्या कष्टासोबत मेहनतीसोबत नशिबाची साथ मिळावी यासाठी उपाय केल्यामुळे काय होतं की जी अडचण आपल्या मार्गामध्ये येते ना, काही ना काही अडथळे आपल्या मार्गामध्ये येतात, ते दूर होतात आणि आपली प्रगती व्हायला सुरू होते. आणि पौर्णिमा तिथी अत्यंत शुभ असते. पौर्णिमेला चंद्र हा पूर्ण असतो. चंद्राच्या प्रकाशाच्या सात्विक लहरी संपूर्ण पृथ्वीवरती पसरलेल्या असतात. त्यामुळे या दिवशी या वातावरणामध्ये आपण जर काही उपाय केले तर आपल्याला त्याचा खूप लाभ होतो. तर आता आपण घरामध्ये बघतो की कधी कधी काय होतं की खूप अस्वस्थ वाटतं, उगीच कंटाळवाणं वाटतं, सगळं काही सुरळीत असतं, आपण रोज आपली नित्यकामं करत असतो, पण अचानकपणे आपल्याला ती कामं करण्यात रस वाटत नाही. देवपूजा करायची असेल तर आपल्याला करू वाटत नाही, काही ना काहीतरी नकारात्मकता सतत जाणवत राहते. पण पहा, आपण जर कधी कधी अशा ठिकाणी जातो जिथे आपल्याला जायला नको, म्हणजे इच्छा नसताना आपल्याला तिथे जावं लागतं, जसं की स्मशानभूमी असेल किंवा हॉस्पिटल्स असतील किंवा इतर कोणतेही ठिकाण असेल जिथे भरपूर नकारात्मकता असेल. मग तिथून आल्यानंतर काय होतं की आपल्यासोबत ती नकारात्मकता आपल्या घरामध्ये येते. असं नाही की दरवेळी बाहेरच्याच व्यक्ती आपल्या घरामध्ये नकारात्मकता घेऊन येतात. आपली मुलं, आपण स्वतः कुठे बाहेर गेलो तर आपल्यासोबत ती नकारात्मकता आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि ती नकारात्मकता घराच्या बाहेर जावी म्हणून वेळोवेळी आपण तिथे उपाय देखील करत असतो. जसं की आपण आपल्या घराच्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करत असतो, आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती स्वस्तिक हे शुभचिन्ह काढतो, त्याचबरोबर काही दरवाजांवरती पंचमुखी हनुमानांचा फोटो लावलेला असतो किंवा मूर्ती जी आहे ती लावलेली असते. तर हेच कारण आहे की कोणतीही नकारात्मकता आपल्या घरामध्ये प्रवेश करू नये. पण कधी कधी काय होतं की काही गोष्टी काही वेळेस केल्या जात नाहीत. आपण प्रत्येक वेळी हळदीचं लेपन करत नाही किंवा मुख्य प्रवेशद्वारावरती आपण काही शुभचिन्ह लावलेली नसतील किंवा इतर काही कारणामुळे नकारात्मकताही आपल्या घरामध्ये येते.
आणि तिचा आपल्या घरामध्ये आपल्या कुटुंबाला त्रास होत असतो. म्हणजेच विनाकारण घरातील एखाद्या व्यक्तीची चिडचिड होणं किंवा घरामध्ये पैसा येऊनही तोड न टिकणं अशा काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला घरामध्ये घडत असतात. म्हणूनच आपल्याला काही विशिष्ट तिथींवर उपाय करायचे असतात. तर आता आज पौर्णिमा आहे, तर आज पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला भावाला राखी बांधायची आहे, पण घरात जे काही काम आहे ते आपल्याला आवर्जून करायचे आहेत. तर आज देवांना सुद्धा राखी बांधायची आहे. आज तुम्हाला प्रथम कोणाला राखी बांधायची आहे यावरचा डिटेल व्हिडिओ मी चॅनलवरती शेअर केलेला आहे. आणि राखी बांधल्यानंतर मग आपल्याला सकाळी संध्याकाळी हे जे उपाय आहेत ते करायचे आहेत. पण त्यातला जो सगळ्यात पहिला उपाय आहे तो म्हणजे आपल्या मुख्य प्रवेशद्वाराला हे पान लावायचं आहे. तर उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केल्यानंतर उंबरठ्याचं पंचोपचार पूजन करायचं असतं. उंबरठ्याच्या अगदी वरतीच अष्टलक्ष्मीचं स्थान असतं, त्यामुळे उंबरठ्याचं पूजन हे व्हायलाच हवं. उंबरठ्यातून चांगल्या आणि वाईट गोष्टी प्रवेश करत असतात, त्यामुळे उंबरठ्यावरती मुख्य प्रवेशद्वाराच्या चौकटीला आपल्याला एक तोरण लावायचं आहे. आणि ते तोरण म्हणजे एक आंब्याचं पान किंवा आंब्याचं तोरण, आंब्याच्या पानाचं तोरण हे जे आहे ते आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लागलंच पाहिजे. आजच्या दिवशी तुम्हाला जर तोरण नाही बनवता आलं तर एक तरी पान तुम्हाला एका साईडला लावून द्यायचं आहे. आणि जर शक्य असेल तर झेंडूची फुलं तुम्हाला मिळाली तर झेंडूची फुलं आणि आंब्याच्या पानाचं तोरण हे तुम्हाला लावायचं आहे. बघा, आजच्या दिवशी आपण किती सेवा करतो, सत्यनारायणाची सेवा असेल किंवा पौर्णिमेच्या लक्ष्मी प्राप्तीच्या ज्या काही सेवा असतो त्यासाठी आपल्याला घरामध्ये सगळं काही शुभ व्हावं यासाठी आपण मुख्य प्रवेशद्वारावरती हे तोरण लावायचे. नंतर जे उपाय आपल्याला करायचे आहेत त्याच्यामध्ये घरात आपल्याला एक वस्तू जाळायची, तर ती वस्तू ती म्हणजे पिवळी मोहरी. पिवळी मोहरी जी आहे ती तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानात मिळून जाईल. पिवळी मोहरी नसेल तर स्वयंपाकघरातील काळी मोहरी वापरली तरी चालेल, पण पिवळ्या मोहरीचा प्रभाव जो आहे तो जास्त असतो, म्हणून पिवळी मोहरीच वापरण्याचा प्रयत्न करा. आता ही पिवळी मोहरी आपल्याला घ्यायची आहे आणि सगळ्यात आधी आपल्या घराचा उतारा या पिवळ्या मोहरीने करायचा आहे. घराच्या बाहेर जायचं म्हणजे घराच्या बाहेर आपण उभं राहायचं, जो आपला मुख्य प्रवेशद्वार असतो तिथे आपला चेहरा येईल या पद्धतीने आपल्याला उभं राहायचं आहे, म्हणजे घराच्या दिशेने असावं या पद्धतीने आपल्याला उभं राहायचं आहे. बाहेर एक वाटी तुम्ही ठेवू शकता आणि त्या वाटीमध्ये ही जी पिवळी मोहरी आहे आपल्या उजव्या हातात घेतलेली आहे आणि घड्याळाच्या काट्याच्या दिशेने तुम्हाला 7 वेळा घरावरून उतरून घ्यायचे. त्याच उतरून घेत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा मंत्रजप करायचा आहे. बघा, घराला देखील नजर लागते, त्यामुळे घराचा उतारा करणं आवश्यक आहे, कारण वास्तू नेहमी तथास्तु म्हणत असते. तुम्हाला ऐकलं असेल की वास्तुपुरुषाची आपल्याला या दिवशी ही नजर काढायची असते. तर ही नजर काढून झाल्यावर ती जी पिवळी मोहरी आहे ती तुम्हाला वाटीमध्ये टाकायची आणि अशाच प्रकारे घरातील प्रत्येक सदस्यांवरून अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत, जर समजा तुमच्याकडे तान्हं बाळ असेल तर हा उतारा करू नका. 2 वर्षाच्या पुढचे मुलं जे असतात त्यांच्यावरून तुम्हाला उतारा करायचा आहे. त्यांच्यावरून देखील तुम्ही घरातच त्यांना बसवा, फक्त दक्षिणेकडे तोंड येणार नाही याची काळजी घ्या. त्याच्यावरून तुम्हाला 7 वेळा पिवळी मोहरी जी आहे ती उतरून घ्यायची आणि सांगितल्याप्रमाणे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा मंत्र जप करायचा आहे. त्यानंतर ही पिवळी मोहरी जी आहे तुम्ही वाटी बाहेर ठेवली आहे त्या वाटीमध्ये नेऊन टाकायची आहे. त्यानंतर ती वाटी तुम्हाला तिथून उचलायची आहे. तुमच्या घराच्या बाहेर जिथं म्हणजे घराच्या बाहेर जायचं आहे, सोबत एक मातीची पंती घेऊन जाऊ शकताय आणि ती पिवळी मोहरी जी आहे ती त्या मातीच्या पंतीमध्ये टाकायची आहे आणि त्याच्यामध्ये 2 भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. तुमच्याकडे शेणाची गौराई असेल तर ती शेणाची गौरी ती त्याच्यामध्ये टाकायचं, भीमसेनी कापूरचा वडा टाकायचा आणि ती पिवळी मोहरी तिथे प्रज्वलित करायची. पण कोणाच्या घरासमोर अजिबात तुम्हाला असं करायचं नाही, कारण आपल्याला आपण केलेल्या उपायामुळे कुठल्या लोकांना किंवा इतर कोणाला त्रास व्हायला नको हे काळजी तुम्हाला घ्यायची. तर बघा, हे सगळं करून झाल्यानंतर जी रक्षा उरेल ना ती तुम्हाला एखाद्या झाडाखाली टाकून देऊ शकता. त्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे. घरी येत असताना मागे वळून बघायचं नाही, यायचं. घरी आल्यानंतर हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचं आणि सगळ्यात आधी स्वामींचे दर्शन घ्यायचे. तर हा उपाय जो आहे तो आपल्याला आवर्जून करायचा आहे. त्यानंतर पुढचा उपाय आहे, या ठिकाणी आपल्याला एक दिवा लावायचा आहे. बघा, आज पौर्णिमा आहे. पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला लक्ष्मीनारायणाची सेवा करत असतो, त्यामुळे आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली एक शुद्ध गायच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. आता दिवा लावत असताना तुमच्या घराच्या आसपास जिथे कुठे पिंपळाचं झाड असेल तिथे तुम्हाला जायचं आहे. जात असताना सोबत एक दिवा न्यायचा, मग शक्यतो मातीची पंतीच घेऊन जा, कारण तो दिवा तुम्हाला तिथेच ठेवायचा आहे. म्हणजे दीपदान थोडक्यात तुम्हाला तिथे जाऊन करायचं आहे. शुद्ध गायच्या तुपाचा दिवा घ्या, त्याच्यामध्ये फुलवात लावायची आहे. फुलवातीचं वरचं जो टोक आहे ते तुम्हाला लाल करायचं आहे. तो दिवा पिंपळाच्या झाडाजवळ गेल्यावर प्रज्वलित करायचा. दिव्याला आसन द्या, पिंपळाच्या पानाचंच आसन तुम्ही देऊ शकता. तिथे तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा प्रयत्न करा किंवा तुम्ही 11 फेरे देखील पिंपळाच्या वृक्षाला मारू शकता. पिंपळाच्या वृक्षामध्ये म्हणजेच भगवान विष्णूंचा वास असतो, देवी लक्ष्मीचा, तसंच आपल्या पितरांचा देखील वास असतो पिंपळाच्या वृक्षामध्ये. त्यामुळे हा दिवा तुम्हाला पिंपळाच्या वृक्षाखाली लावायचा आहे. आणि त्याचसोबत आजच्या पौर्णिमेच्या दिवशी तुळशीजवळ देखील तुम्हाला शुद्ध गायच्या तुपाचा दिवा लावायचा आहे, कारण तुळशीमध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो. हा दिवा लावल्याने तुमच्या घरात अखंड लक्ष्मीचा वास राहील. रोज आपण जर गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावला तर उत्तमच आहे, पण रोज लावणं प्रत्येकाला शक्य नाही. त्यामुळे काही विशिष्ट तिथींवर आपण जे उपाय करत असतो त्याचा आपल्या संपूर्ण कुटुंबाला लाभ होतो. तर हे व्हिडिओमध्ये मी काही उपाय शेअर केले ते आजच्या दिवशी तुम्हाला आवर्जून करायचं आहे आणि आजचा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. तुमच्या घरातील जी काही नकारात्मकता आहे ती दूर होऊ दे आणि भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कायम निवास करू दे, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.